निवडणूक पुढे ढकलली, पण निकाल मात्र तोच राहणार. स्थगिती मिळाली तरी विरोधकांची संधी हुकलीच. सोलापूरच्या अनगरमध्ये नक्की काय घडतंय? निवडणूक आयोगाच्या नवीन निर्णयामुळे बिनविरोध निवडणुकीवर काही परिणाम होणार का? आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पुन्हा अर्ज भरता येणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि अनगर नगरपंचायतीचा हा सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. राज्यातील 22 नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका निवडणूक आयोगाने ऐनवेळी स्थगित केल्या आहेत, हे आपण पाहिलंच. पण या स्थगितीमुळे सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले होते, कारण इथे नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्याचे चित्र निर्माण झाले होते. आता निवडणुका पुढे गेल्यामुळे विरोधकांना किंवा ज्यांचे अर्ज बाद झाले आहेत त्यांना पुन्हा संधी मिळणार का अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आणि तहसीलदारांनी दिलेल्या माहितीमुळे हे चित्र पूर्णपणे स्पष्ट झाले आहे. अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीला जरी स्थगिती मिळाली असली तरी येथील बिनविरोध निवडणुकीवर याचा कोणताही परिणाम होणार नाही. म्हणजेच नगराध्यक्षपदासाठी भाजप नेत्या आणि माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांची निवड ही बिनविरोधच राहणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. या संपूर्ण प्रकरणातील तांत्रिक बाजू समजून घेणं महत्त्वाचं आहे. निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी स्पष्ट केले की आयोगाच्या निर्देशानुसार जिथे अपील आहे त्यांचा निकाल 22 नोव्हेंबरपर्यंत लागला असता तर उमेदवारांना माघारीसाठी वेळ मिळाला असता. पण अनगरच्या बाबतीत जो न्यायालयीन लढा सुरू होता त्याचा निकाल 26 नोव्हेंबरला प्राप्त झाला. त्यामुळे चिन्ह वाटप आणि इतर प्रक्रिया वेळेत होऊ शकली नाही, म्हणून आयोगाने सुधारित कार्यक्रम दिला आहे. या नवीन कार्यक्रमानुसार 4 डिसेंबरला पुन्हा निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल आणि 10 डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत असेल. पण याचा अर्थ असा नाही की नवीन अर्ज भरता येतील. प्रशासनाने हे स्पष्ट केले आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाला होता. त्यांना आता नव्याने अर्ज भरण्याची कोणतीही संधी उपलब्ध नाहीये. अर्ज भरण्याची प्रक्रिया संपलेली आहे. आता फक्त अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया बाकी आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार नगराध्यक्षपदासाठी शर्यतीत फक्त प्राजक्ता पाटील यांचा एकमेव वैध अर्ज शिल्लक आहे. 10 डिसेंबरपर्यंत जर त्यांनी अर्ज मागे घेतला नाही तर ही निवडणूक बिनविरोध झाल्याचा प्रस्ताव आयोगाला पाठवला जाईल आणि त्यानंतर आयोगाच्या सूचनेनुसार अधिकृत घोषणा केली जाईल. अर्थातच प्राजक्ता पाटील अर्ज मागे घेण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याने त्यांची बिनविरोध निवड ही केवळ औपचारिकतेचा भाग उरली आहे. त्यामुळे निवडणूक पुढे ढकलली गेली असली तरी अनगरमधील सत्तेचे गणित बदललेले नाही. विरोधकांनी न्यायालयात धाव घेतली, आयोगाने निवडणूक स्थगित केली, पण अखेर तांत्रिक बाबीमुळे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला रिंगणात उतरताच आले नाही आणि भाजपचा मार्ग मोकळा झाला आहे. 10 डिसेंबरनंतर यावर अधिकृत शिक्कामोर्तब होईलच. मित्रांनो, निवडणुकीतील या तांत्रिक बाबी आणि अनगरमधील या बिनविरोध निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं? अर्ज बाद झाल्यामुळे विरोधकांवर अन्याय झाला आहे का असं तुम्हाला वाटतं की प्रशासनाचा निर्णय योग्य आहे? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की मांडा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही राजकीय घडामोड सर्वांना शेअर करा.